रविवारच्या दिवशी अंडा करी बनवायचा विचार करत असाल तर ही सोलापुरी रेसिपी ट्राय करू शकता. याची चव लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल. तुम्ही आजपर्यंत अंडा करी बनवायच्या वेगवेगळ्या रेसिपी ट्राय केल्या असतील, पण सोलापुरी एग करी ही बाकीच्या अंडा करीच्या रेसिपीपेक्षा पूर्णपणे वेगळी आणि चवदार आहे. ही अंडा करी रेसिपी स्पायसी आणि खायला चविष्ट आहे. याची चव लहानांपासून मोठ्यांना आवडेल. चला तर जाणून घेऊया सोलापुरी अंडा करी कशी बनवायची. तर बघा, सर्वात पहिल्यांदा अंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. त्यासाठी एका छोट्या कढईमध्ये 9 ते 10 अंडी घेतलेली आहेत. आता त्यामध्ये अंडी बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर अंडी तडकू नयेत, व्यवस्थित शिजावीत म्हणून त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर अशा प्रकारे हलवून घ्या आणि मध्यम आचेवर 9 ते 10 मिनिट अंडी शिजवून घ्या. आता अंडी शिजेपर्यंत आपण करीसाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहे. तर मसाला बनवण्यासाठी पॅन मी गरम व्हायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तीळ घ्यायचे आहेत. तीळ घेतल्यानंतर 1 चमचा धणे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार खडे मसाले घ्यायचे आहेत. तर मी या ठिकाणी 2 लवंग आणि 1 इंच दालचिनी घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे साहित्य आपल्याला 2 ते 3 मिनिट मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही जेवढी करी बनवणार आहे त्यानुसार साहित्य घ्या. जर जास्त करी बनवणार असाल तर साहित्य करीनुसार वाढवा. तर सोलापुरी अंडा करी बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त या कोरड्या मसाल्यांची पावडर आणि एक छोटंसं वाटण लागणार आहे. आणि कोल्हापुरी अंडा करी सेम अशीच आहे, फक्त त्यामध्ये टोमॅटो कांदा पेस्ट घातली जाते आणि अंडी तेलामध्ये फ्राय करून घेतली जातात. जर तुम्हाला कोल्हापुरी अंडा करी रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी 2 ते 3 मिनिट कोरडे मसाले छान असे भाजून घेतलेले आहेत. प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तर कोरडे मसाले पूर्णपणे थंड करून घेतले. आता याची पावडर बनवून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे मी पावडर बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात पाव वाटी खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आहेत. तसेच 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि गरजेनुसार कोथिंबीर घालायची आहे. आता हे साहित्य आपल्याला पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे.
तर ही दोन्ही जिन्नसे आपण बारीक करून घेतलेली आहेत. आता दुसरीकडे अंडी ही छान अशी शिजलेली आहेत, त्याची टलपारे काढून घेऊया. जर अंडी ताजी असतील तर टलपारे काढायला प्रॉब्लेम होतो आणि 2 ते 3 दिवसांचे असतील तर टलपारे लगेचच निघतात. तर बघा, अशा प्रकारे टलपारे मी सगळ्या अंड्यांची काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला करीला फोडणी घालायची आहे. त्यासाठी कढई मी मध्यम आचेवर ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये एक पळी गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की लगेचच अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तळू लागले की लगेचच त्यामध्ये 3 ते 4 कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत. कढीपत्ता चरचरायला लागला की लगेचच त्यात पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला तयार केलेली कोरड्या मसाल्यांची पावडर घालायची आहे. पावडर घालून झाली की लगेचच 2 चमचे तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्याच्यानंतर आवडीनुसार 2 चमचे तिखट घालायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला अर्धा मिनिट परतवून घ्यायची आहे. तर बघा, मसाले तेल सोडू लागलेत. अर्धा मिनिट झालेला आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली अंडी घालायची आहेत. तर अंडी मसाल्यांमध्ये घातल्यानंतर अजून अर्धा मिनिट मंद आचेवर अंडी परतवून घ्या. अर्धा मिनिट अंडी परतवून घेतल्यानंतर यामध्ये जेवढी करी पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर मध्यम आचेवर या भाजीला एक उकळी आणायची आहे.
तर भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर रस्सा मिळून येण्यासाठी, दाटसर होण्यासाठी मंद आचेवर ही भाजी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे, म्हणजे भाजी छान अशी तयार होईल. तर 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता भाजीवर थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर बघा या ठिकाणी साधी सोपी चमचमीत सोलापुरी अंडा करी तयार झालेली आहे. ही भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. खूप छान याची टेस्ट लागते. एकदा या सोलापुरी पद्धतीने नक्की बनवा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका मस्त चमचमीत रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.